सोलापूर महापालिकेचे आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी आज सकाळी शहराच्या कारभाराची केवळ पाहणी न करता एक प्रकारे जन अदालतच भरवली. सर्वसामान्यांच्या समस्यांची दखल घेण्यासाठी ते कोणत्याही प्रोटोकॉलशिवाय थेट रस्त्यावर उतरले आणि त्यांनी सोलापूरकरांच्या कानाकोपऱ्यातील अडचणींची स्वतः नोंद घेतली. सकाळी 9 वाजता त्यांनी शहरातील अनेक भागांत अचानक भेट दिली. नागरिकांच्या मूलभूत समस्या काय आहेत यावर त्यांनी लोकांमध्ये मिसळून संवाद साधला. केवळ ऐकले नाही, तर जागेवरच संबंधित पालिकेच्या अधिकाऱ्यांशी चर्चा करून तातडीने निवारणाचे आदेश दिले. आयुक्तांच्या या धडक कारवाईचा सर्वात मोठा परिणाम अतिक्रमणधारकांवर झाला आहे. रस्त्यांवर, चौकांत पसरलेली आणि शहराच्या सौंदर्याला बाधा आणणारी अनेक अतिक्रमणे त्यांनी स्वतःच्या डोळ्यांनी पाहिली. या सर्व बेकायदेशीर बांधकामांवर कुऱ्हाड चालवण्याचे स्पष्ट आणि कडक आदेश आयुक्त ओंबासे यांनी दिले आहेत. आयुक्तांनी दाखवलेला हा ॲक्शन मोड सोलापूरकरांसाठी दिलासादायक ठरला आहे. यामुळे आता केवळ कागदी घोडे न नाचवता जनतेच्या समस्यांची तड जागेवरच लागेल अशी आशा नागरिकांमध्ये निर्माण झाली आहे. जनतेच्या प्रश्नांवर अधिकारीशाहीने दाखवलेला हा थेट आणि निर्णायक प्रतिसाद सोलापूरच्या विकासाला नवी दिशा देणारा ठरेल यात शंका नाही.